तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कैलास पवार, पवार मुऱ्हा फार्म. शेतकरी मित्रांनो, बघू शकता ही आपली सरस्वती आहे मैत्री फार्मची आणि पंधरा दिवस झाले आता हिला. हिला आपण डिवॉर्मिंग केलं आहे. डिवॉर्मिंग आपण केलं आहे फेंटॉस प्लस या लिक्विडने केलं आहे. तर यामध्ये तुम्ही बघू शकता याचं प्रपोर्शन जे आहे तर तीन किलोला एक एम एल असं द्यायचं आहे. तर हिच्या बॉडी वेटच्या हिशोबाने आपण याचं डिवॉर्मिंग केलेलं आहे आणि आता पुढचं डिवॉर्मिंग हे एक महिन्याने आपण करणार आहोत. तर एक महिन्यावालं जे डिवॉर्मिंग असेल ते काय वापरून करणार आहे आणि तसं का तेही मी तुम्हाला सांगेल. तर ही रेडीची ग्रोथ कशी वाटली नक्की सांगा, कमेंट करा. पवार मुऱ्हा फार्मला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. पंधरा दिवसाच्या वासराची ग्रोथ ही कशी आहे कमेंट करा नक्की आणि जास्तीत जास्त शेअर करा. महाराष्ट्रामध्ये रेडी संगोपन होणं खूप गरजेचं आहे, त्याशिवाय मुऱ्हा म्हैस तयार होणार नाही आणि मुऱ्हा जर तयार झाली नाही तर वास्तू भयानक आहे. हरियाणामध्ये मुऱ्हा म्हशी भेटणं थोडंसं आता मुश्किल झालेलं आहे. चांगली क्वालिटी घेण्यासाठी खूप रक्कम मोजावी लागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या मैत्री फार्मची, पवार मुऱ्हा फार्मची ही सरस्वती कशी वाटली नक्की कळवा. धन्यवाद.